नांग मेरे दोस्त लौट के आना बिन तेरे अधूरी है. बोला. काय चाललं काय नाही मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा. चहा पाणी झाली का? जेवण झालं का? सांगा सांगा मित्रांनो, कमेंट करा. बोला. राम राम भाऊ, राम राम दादाप्पा, नमस्कार भाऊ, राम राम. आणि ताई म्हणतात नमस्कार योगेश दादा, नमस्कार नमस्कार. आणि आपले शेतकरी दादा हे दादा आप्पा म्हणतात लाईक एक नंबर केलं भाऊ, धन्यवाद धन्यवाद. शेतीत आहे का? शेतीत हाता आता आहे दादा. ओके ओके ताई. बोला काय चाललं काय नाही. चला म्हणलं लाईव्ह घ्यावा. शेतीत हे पाणी चालू आहे. लाईक केलं, ओके ओके. बोला काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. झालं का जेवण दादा आप्पा? जेवण झालं का ताई? जेवण झालं का सांगा. काय चाललं काय नाही. आम्ही आता शेतीमध्ये आहे. आता थोडं राहिलं पाणी, ते झाली की जायचं आम्हाला आता. बोला काय चाललं काय नाही सांगा. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावं. चहा नाही आता चहा प्यायला नाही, आता डायरेक्ट जेवायलाच जात आता थोडं थांबून. तुमचं झालं का जेवण भाऊ? बोला मित्रांनो काय चाललं काय नाही. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावा भाऊ. तुमचं काय चाललं काय नाही. गहू काय म्हणतो तुमचा? बोला. वरती पाच जण आहे, एक लाईक आलेली आहे. नमस्कार तुम्हा दादा आप्पांना नमस्कार केलं आणि विठ्ठल विठ्ठल म्हणतात ताई आपल्या. धन्यवाद.
बोला. आपल्या ताई विठ्ठल विठ्ठल म्हणत्यात. धन्यवाद. सपोर्टी कमेंट करतात आपले ताई. आणि आपले दादा नमस्कार केलं. दादा आप्पा तुम्हाला नमस्कार केला ताईनं. विठ्ठल विठ्ठल चाललं ताई, खूप खूप धन्यवाद. काय चाललं ताई, तब्येत कशी तुमची? मीनाक्षाताई म्हणतात ओके ओके. मीनाक्षाताई का, धन्यवाद. ताईच म्हणत असतो मी कोणाला बी. विठ्ठल विठ्ठल म्हणायला लागल्या ताई, धन्यवाद. सपोर्टी कमेंट करतात. आपले दादा आप्पा म्हणतात ताई तुम्ही कुठं आ- कुठं राहता म्हणतात असे, धन्यवाद. बोला ताई बीडचे आहे. बोला, सपोर्टी कमेंट करतात ताई. दादा ते संभाजीनगरचे ताई, ते संभाजीनगरचे. बोला काय चाललं काय नाही. वरती पंधरा जण आलेले, बोला. छत्रपती संभाजीनगर, ओके ओके, सांगितलं ताईला म्या. बोला मित्रांनो, जेवण झालं का? काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला. बोला मित्रांनो. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो, बोला. ताई काय चाललं, भाऊ दादा आप्पा काय चाललं तुमचं? तब्येती कशा आहे तुमच्या सांगा. बोला. वारं सुटलं खूप. गहू पहा कसा आहे व्हायला लागला. बोला. ठीक आहे, ओके ओके भाऊ. बोला काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द.
लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो, जेवण वगैरे झालं का सांगा. कमेंट करा, लाईक करा. जेवण झालं का सांगा, कळू द्या आम्हाला. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. आम्ही शेती शेतीतच आहे आता, जायचं आता पाणी गिनी संपले की. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. जेवण वगैरे झालं का सांगा, कमेंटमध्ये कळवा मला. लाईक करा. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द.